शरद पवार गटातले जे खूप विरोधक होते, विधानसभेत लोकसभेत खूप प्रचंड टीका आपल्या महायुतीवर केली होती, ते सगळे आता आज.
हे बघा, तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाही आहे. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाही आहे, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत. आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण त्यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
भाऊ, अजितदादा पवार म्हणतायत की आता मलाही वाटतं की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे.
होतील ना, वाट बघा.
पण असंही म्हटलं जातं की एका वेळेस छगन भुजबळ हे मुख्यमंत्री होऊ शकतील, पण अजितदादा नाही, असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत काही फार मोठे शास्त्रज्ञ किंवा भविष्यकार नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही आहे. ते पुढे खासदार होतील की नाही हे त्यांनी पहिले आपलं भविष्य तपासावं.
पहलगाम सारखा हल्ला झाला असताना मोदी 9-9 तास सेलिब्रिटींसोबत मुंबईत येऊन चर्चा करतात, अशी त्यांनी टीका केलेली आहे संजय राऊतांनी.
जे पंतप्रधान अर्धा दौरा सोडून येतात ते का ते बोलत नाही, हेच का बोलतायत? मला तरी असं वाटतं की अशा पद्धतीने एखाद्या पंतप्रधान बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे.
रायगडचं पालकमंत्री पद गावगुंडांच्या हाती देऊ नये असंही म्हणतायत ते.
ते कोण ठरवणार आहे कोण गुंड आणि कोण संत? हे ईडी मध्ये गेलेला माणूस हा गावगुंड ठरवणार आहे काय? चला,
भाऊ, लाडक्या बहिणीचे पैसे अडवल्याने संजय शिरसाट जे आहे ते संजय शिरसाट
भाऊ, लाडक्या बहिणीचे अद्यापही पैसे प्राप्त
नाही आता 2 दिवसामध्ये पैसे येतील.
नाराज.
ठीक आहे, आता इकडे आहे ना, सगळं बोलायला.
भाऊ, संजय शिरसाट नाराज.
आणि तुम्ही ना यांच्या.